सावदा नगरपालिकेच्या प्रांगणात सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी भूषण वर्मा यांचे हस्ते स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सावदा, जळगाव, प्रतिनिधी. रावेर तालुक्यातील सावदा येथे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. सावदा नगरपालिकेच्या प्रांगणात आयोजित झेंडावंदन सोहळ्यास शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, विद्यार्थी, नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी, सर्व पत्रकार बांधव यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावदा नगरपालिकेचे मुख्याधिकारी भूषण चव्हाण यांनी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान सादर केले. तसेच महाराष्ट्र माझा आणि देशभक्तीवर आधारित प्रभावी भाषणे देत उपस्थितांचे मन जिंकले. काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर करून कार्यक्रमाला विशेष रंगत आणली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक केले. या कार्यक्रमात मुख्याधिकारी भूषण वर्मा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, भानुदास भारंबे, प्रवीण पाटील, कैलास लवंगडे, अजहर खान, राजेश चौधरी, दीपक सरावगे, प्रदीप कुलकर्णी यांच्यासह प्राध्यापक व पु होले उपस्थित होते. मुख्याधिकारी भूषण वर्मा यांनी आपल्या मनोगतात स्वातंत्र्याच्या मूल्यांचे महत्त्व विशद करत देशाच्या प्रगतीसाठी एकजुटीने कार्य करण्याचे आवाहन केले. हा सोहळा सावदा शहरातील नागरिकांसाठी एक संस्मरणीय क्षण ठरला.